घराबाहेर झोपलेल्या कुत्र्यावर बिबट्याचा हल्ला, बिबट्याने कुत्र्याला नेले पळवून. मालदन फाट्यावरील थरार सीसीटीव्हीत कैद, ग्रामस्थांमध्ये घबराट. रात्रीच्या सुमारास घराच्या कट्ट्यावर झोपलेल्या कुत्र्याला दबा धरून बसलेल्या बिबट्याने पळवून नेल्याची घटना ढेबेवाडीजवळच मालदन फाटा येथे घडली. सकाळी कुत्रे कुठे दिसत नसल्याने सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर हा प्रकार समोर आला. वर्दळीच्या ठिकाणी लोकवस्तीत बिबट्याचा वावर वाढल्याने त्या परिसरात घबराटीचे वातावरण आहे. मालदन फाट्यावरील सुभाष पाटील यांच्या घराबाहेर कट्ट्यावर झोपलेल्या कुत्र्याला बिबट्याने पळवून नेले. सकाळी पाटील कुटुंबियांना कुत्रे दिसले नाही, यामुळे शोधाशोध करून नंतर सीसीटीव्ही फुटेज तपासले असता बिबट्या कुत्र्याला पळवून नेत असल्याचे दिसून आले. बिबट्या काही काळ अंगणात लावलेल्या वाहनांच्या आडोशाला थांबला होता. नंतर त्याने झोपलेल्या कुत्र्यावर झडप घालून त्याला पळवून नेल्याचे स्पष्ट झाले. बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी वनविभागाने उपाययोजना करावी अशी मागणी तेथील रहिवासी माजी पंचायत समिती सदस्या सुनंदा पाटील, माजी प्राचार्य DS Patil व ग्रामस्थांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.